Ratnagiri जिल्ह्यातील लांजा तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील अर्धवट काम आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे श्रीरामपूल आणि वैभव वसाहतीजवळच्या 5 घरात मध्यरात्री 3 फुटांपर्यंत पाणी शिरले. वहाळ बुजवल्याने पाण्याचा निचरा थांबला आणि काही वेळातच परिसरात पाणी साचलं. 5 घरांबरोबरच 2 चारचाकी आणि 2 दुचाकी वाहनही पाण्याखाली गेली. अचानक पाण्याचा लोंढा घरात घुसल्याने नागरिकांना रात्रीच घराबाहेर पडावं लागलं. स्थानिक नगरसेवक तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि जेसीबी क्रेनच्या मदतीने पाण्याचा निचरा सुरू करण्यात आला. नागरिकांनी ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला असून प्रशासनाने तात्काळ दखल घेण्याची मागणी केली आहे. लांबलेल्या पावसाचा आणि अपूर्ण कामांचा फटका लांजावासियांना बसत असून परिसरातील लोक अजूनही भीतीच्या सावटाखाली आहेत.
सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही आलेलो आहे.
5
इथे कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नव्हता, कोणीही नव्हतं, फक्त पंढरी शेठ आणि अजून एक कॉन्ट्रॅक्टरचा माणूस होता. त्याला आम्ही विचारलं की बाबा हे काय करणार, लोक घरं बुडताय, सगळं झालंय, लहान बाळ आहेत, हे आजारी माणसं आहेत, त्याला कोण जबाबदार, कधी तोडणार आहे? तो म्हणतो हा कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही, तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही. मग जबाबदार कोण आहे याला, येणार कोण? आता हे सकाळी 5 वाजल्यापासून 8 वाजतायत तरी अजून कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आलेला नाही. विहिरीत पाणी गेले, घरात पाणी गेले, सगळे फर्निचर बाद झालेत, गाड्या बाद झाल्या आहेत. आता कोण कधी कोण बघणार आहे आणि काय करणार आहे?
कधी येणार माणसं
ही कितवी वेळ आहे?
ही 5वी वेळ आहे, 5वी.
मेल्यानंतर येणार की?
तहसीलदारला जाऊन झालं, नगरपंचायतला जाऊन झालं, सगळीकडे जाऊन झालं. सगळे म्हणतात करतो करतो करतो, पण कोणीही काही केलेलं नाही. ते प्रसाद शेठने आता JCB आणला सकाळी 6 वाजता, तेव्हा ते पाणी थोडंफार गेलं, नाही तर अजून पाणी भरलं असतं.
तर अजून 10-15 मिनिटं राहिले तर बुडाले असतो आम्ही.